नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण बीज प्रक्रिया का करायची, कशामुळे करायची आणि त्याचे फायदे काय होतात त्याच्याबद्दल थोडं सविस्तर सांगणार आहे. तर आता सध्याच्या परिस्थितीला आपण आहे ना सोयाबीनचं बियाणाची बीज प्रक्रिया करायची आहे. तर ते मेन पर्पज त्याचं करायचं हे रिझन असं आहे की जर सोयाबीनचं बियाणं किंवा उडदाच्या बियाणाला जर आपण बीज प्रक्रिया केली तर त्याच्यामध्ये खोडकिडा असेल, मुळकूज असेल किंवा बुरशीचा अटॅक असेल तर हे अशा प्रकारचे अटॅक होत नाहीत आणि इनडायरेक्टली कमीत कमी आपले ज्या ठिकाणी आपण 3-4 फवारण्या करतो त्यामध्ये आपली 100% एखादी फवारणी इनडायरेक्टली कमी होती, पण ते जाणून येत नाही. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, हे आता हे एक इन्स्ट्रुमेंट आहे बीज प्रक्रिया करण्यासाठी आणलेलं सोयाबीनसाठी. तर आपण काय करणार आहोत आता ह्याच्यामध्ये हे सोयाबीनचं बियाणं आहे, हे सोयाबीनचं बियाणं ह्याच्यामध्ये टाकून ह्याची बीज प्रक्रिया कशी करायची, कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र करून आपण बियाला कशा पद्धतीने ते लावायचं ह्याचा मी तुम्हाला डेमो करून दाखवतो. तर ह्याच्या आतमधलं स्ट्रक्चर हे अशा प्रकारचं आहे, जेणेकरून पूर्ण बियाणं हे काय होतं आहे खालीवरी जाऊन बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने ते बियाणाला औषध लागू शकतं. हे असं ह्याचं स्ट्रक्चर आहे आणि हे असं गोल फिरतं, एक झिगझॅग टाईपमध्ये हे गोल फिरतं. अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये काय करायला बियाणं अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये आता बियाणं टाकायला लागलेलो आहोत. अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये बियाणं टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे कीटकनाशकाची बाटली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करायला लागलो होतं, हे असं आतमध्ये औषध टाकून घेतो. हे एक 30 किलोला एक ॲव्हरेज आपल्याला 50 ml औषध टाकणं गरजेचं राहतं. हे कीटकनाशक आहे, हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक असं एकत्रित औषध आपण टाकलेलं आहे आतमध्ये. आता ह्याच्यामध्ये हे टाकायची प्रोसेस आपण कंप्लीट केलेली आहे. एक हे टाकल्यानंतर आपण काय केलं, टाकल्यानंतर आपण हे तोंड बंद केलं. हे बंद केल्यानंतर ह्याच्यामध्ये हे लॉक करून घेतलं आणि लॉक केल्यानंतर आपण एक लाईटली त्याला असं फिरवलं. हे फिरवल्यानंतर आतमधलं बियाणं जे आहे ते पूर्ण असं खालीवर पडायला सुरुवात झाली.
तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये पूर्ण अशा प्रकारची बीज प्रक्रिया आपण औषध लावून व्यवस्थित केलेली आहे. हे घरी बी करता येऊ शकते, पण जेवढी प्रॉपर आपण ह्याच्यामध्ये करू शकतो तेवढी प्रॉपर आपल्याला घरी करणं होत नाही. तर त्या हिशोबाने हे मशीन आहे. हे जर एखाद्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोणताही चार्ज न आकारता, कोणताही खर्च न येता हे बीज प्रक्रिया शेतकऱ्याला उपलब्ध होऊ शकते. त्याच्यामुळे ज्या बी लोकांना बुवा घरगुती बियाणं असेल तर त्यांना बीज प्रक्रिया करण्याची इच्छा आहे, तर त्यांनी आवर्जून हायटेक कृषी सेवा केंद्र पाथरूड यांना भेट दिली तर हे चालू शकतं. आणि ही प्रक्रिया केल्याशिवाय शक्यतो फिरू नका, असा एक चांगला सल्ला देण्याचा आहे. Thank you.